दिवाळी अंकाचं आपण जो प्रकाशन होतं ते 6 महिने आधी झालेलं आहे. याच्यामध्ये आपण वर्षभरातल्या ग्रहयोगा आणि त्यानुसार होणाऱ्या घडामोडींचा विचार करतो. काही प्लॅनेट असे असतात की त्याच्यामध्ये ते युद्धाला, अपघाताला, आगीच्या दुर्घटना किंवा इतर सामूहिक दुर्घटनेसाठी कारणीभूत ठरतात. त्याच्यामध्ये विशेष करून कालची जी दुर्घटना आहे ही आपण अपघात, पण ते आकाशातला अपघात असं आपण जर म्हटलं तर त्याच्यामध्ये दोन राशीचा संबंध महत्त्वाचा आहे. एक म्हणजे मीन रास, ही आकाश आणि समुद्राची रास आहे आणि तिथं एक शनीचं भ्रमण आत्ता नुकतंच चालू झालं आहे 29 मेपासून. आणि आता काय झालं आहे, त्याला मंगळ त्याच्या षडाष्टकात आलेला आहे. म्हणजे सिंह राशीत आत्ता 6 मेला मंगळ आला आहे, तर त्या शनीशी षडाष्टक म्हणजे मृत्यूयोग करतो. त्यामुळं त्या ठिकाणी काय झालं, आकाशामध्ये अशी दुर्घटना घडली. बरं, याच्यामध्ये आणखीन काय असतं की ह्या ज्या घटना असतात ह्या पौर्णिमा आणि अमावस्याच्या जवळपास होत असतात. तर आम्ही काय करतो की एक 12 महिन्याच्या पौर्णिमा अमावस्या ह्या दिवाळी अंकात छापतो आणि त्याचे परिणाम काय होतील याचा आम्ही त्या ठिकाणी विचार करत असतो. तर इथं युद्धासारखी परिस्थिती आपण इतर ठिकाणी पण बघितली. म्हणजे ह्याच ॲस्पेक्टमुळं काल इराणवरती इस्रायलने हल्ला केला आणि त्याचबरोबर युक्रेन आणि रशिया हे सुद्धा याच्यामध्ये ह्या काळात भडकलेलं दिसतंय. तर ती दुर्घटना आपल्या इथं एक ह्या ठिकाणी दिल्ली पत्रिकेमध्ये, दिल्लीच्या पत्रिकेमध्ये सुद्धा आपल्याला अनुभवायला येते. म्हणून आपण हा उल्लेख केला होता की इथं काहीतरी त्या ठिकाणी मोठी विमान दुर्घटना होऊ शकते आणि जेणेकरून त्या ठिकाणी मोठे सामूहिक हानी ह्या ठिकाणी दिसते. दुसरी गोष्ट, ह्याच अंकामध्ये आपण असं लिहिलं आहे की सिंहराशीमध्ये मंगळ असल्यामुळं राजकीय मोठ्या व्यक्तींचा मृत्यू होऊ शकतो. तर तसं त्या ठिकाणी आपण काल गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा पण मृत्यू ह्या दुर्घटनेमध्ये झालेला आहे. हे दुर्दैवी घटना असली तर एक ज्योतिषशास्त्राची प्रचिती आपल्याला ह्या अंकातून आलेली आहे.
तर या वर्षीचं मग ग्रहमान असंच आहे का? काय परिस्थिती तुमच्या?
नाही, ह्याला ठराविक स्पॅन असतो. काय असतं याच्यामध्ये आणखीन एक प्लॅनेट असतो, तो सामूहिक घटनेसाठी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे प्लुटो. आता काय झालं की मंगळ सिंह राशीमध्ये, प्लुटो मकर राशीमध्ये आणि शनी मीन राशीमध्ये. हा जो त्रिकोण आहे, हा जो मंगळ आहे हा प्लुटोशी पण षडाष्टक करतो आणि शनीशी पण षडाष्टक करतो. तर हा ॲस्पेक्ट कधीपर्यंत चालतो? तर मंगळ हा 1.5 महिना एका राशीमध्ये असतो.
बरं.
पण आताचा जो ॲस्पेक्ट आहे हा जवळजवळ 4.5 महिने असा असणार आहे. कारण तिथं त्या ठिकाणी आता पुढच्या हा सिंहाचा मंगळ षडाष्टक करतो, पुन्हा कन्या राशीतला मंगळ आला की तो शनीच्या समोर येतो आणि पुन्हा तो तूळ राशीमध्ये आला की तो पुन्हा षडाष्टक करतो. म्हणजे मंगळाची 3 भ्रमणं म्हणजे 4.5 महिन्याचा तो प्रवास आहे, हा काही ना काहीतरी त्या ठिकाणी दुर्घटना करू शकतो. आता योगायोगाने काय होतं, ह्या काळात काय काय होतं तर मोठे पाऊस होतात, तर तिथं पण खूप काळजी घ्यायला लागेल. आणि मग ह्या ज्या राशी आहेत ह्या कशा आहेत की समुद्रकिनारी त्याचा परिणाम जास्ती असतो. मग आता जर बघितलं की गुजरात हा थोडासा समुद्र लागून आहे वेस्ट साईडला, जसं मुंबई गोवा हे सुद्धा ह्या वेळेला पावसाच्या काळामध्ये हाय अलर्टवरती राहतील. तर हे एक आपल्याला पुढे काळजी घ्यावी लागणारी आहे. मग ते विमान असेल, जहाज असेल, नौका असेल, बोट असतील, यांच्या दुर्घटना आपल्याला पुढच्या काळामध्ये बघायला मिळतील.
सर, येणाऱ्या काळामध्ये आणखीन काही भाकीत तुमच्या पुस्तकामध्ये वर्तवण्यात आलेलं आहे का?
हां, युद्धाशी संबंधित ज्या गोष्टी होत्या की अजून एक आशंका इथं होती की जे आपण स्ट्राईक केला पाकिस्तानवरती त्याचा परिणाम म्हणून ह्या काळामध्ये भारतामध्ये काही अशा स्फोटक घटना घडण्याचा प्रयत्न हा होऊ शकतो. परंतु आपल्या इथली जी सुरक्षा यंत्रणा आहे ही अलर्ट असल्यामुळं आपण अनेक गोष्टी टाळल्या असतील असं मला वाटतं गुप्तचर खात्याच्या माध्यमातून, कारण आपण जागरूक आहोत. पण याचा धोका अजून आपल्याला 3-3.5 महिने आहे, याची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे.
सर, पाठीमागं या वर्षभरामध्ये तुम्ही ज्या तुमच्या पुस्तकामध्ये वर्तवलेल्या अंदाजांपैकी किती अंदाज खरे ठरलेले आहेत?
आता नुकतंच मागच्या महिन्यामध्ये आपण काश्मीरचा उल्लेख केला होता, तो मागच्या अंकामध्ये आपला आहे एप्रिलच्या अंकात, की तिथं स्पष्ट उल्लेख आहे काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला होईल, हा स्पष्ट उल्लेख आपण मागच्या महिन्यात केलेला आहे.
हं, हं,
आलं लक्षात. नंतर आम्ही निवडणुकाचं भाकीत केलेलं आहे त्या ठिकाणी, लोकसभा असेल, विधानसभा असेल, ही आपली त्या ठिकाणी अंकामध्ये आधीच छापलेलं असतं. किंवा वर्ल्ड कप क्रिकेटचे आपण त्या ठिकाणी भाकीतं वर्तवलेली, ही सुद्धा आपली त्या ठिकाणी बऱ्यापैकी 90% भाकीतं ही आपली बरी आलेली आहे. हे आपल्याला अनेक आपण फेसबुकला जर गेलात तर माझ्या पेजवरती तुम्हाला मागच्या सगळ्या त्या ठिकाणी भाकीतं ही सातत्याने तुम्हाला बरोबर आलेली दिसून येईल. याचा अनुभव लोकांना येतो, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्यापर्यंत ही बातमी पोचली आहे. इवन भारताच्या बाहेरसुद्धा ही बातमी आज त्या ठिकाणी पोचलेली आहे.
हं. आगामी काळात काय सर जीवितहानी होईल अशा काही घटना तुम्हाला ठळक जाणवत आहेत का?
हां, माझ्या मते हे बघा, आत्ताचा जो काळ आहे हा आपल्याला माहिती आहे जागतिक लेवललाच हा खूप असंतोष निर्माण करणार आहे. त्याच्यामध्ये हा जो मीन राशीतला शनी आहे हा अतिशय धोकादायक आहे. त्याच्यावर नेपच्यून असल्यामुळे काय होतं की घातपाताची शक्यता खूप आहे. म्हणजे इथं अपघात असेल का घातपात किंवा चुका आपण म्हणतो की एखादी गोष्ट चुकून होणं, चुका घडणं, त्याच्यामुळे होणारी सामूहिक दुर्घटना ही तुम्हाला मीन राशीतला शनी म्हणजे जवळ 2 वर्षाचा स्पॅन येतो. परंतु ज्या वेळेला मंगळासारखा ग्रह त्याच्याशी कुयोग करतो, जसं आता आहे 3-4 महिने आहेत, पुन्हा तो त्या ठिकाणी आणखीन काही 6 महिन्यांनी पुन्हा तो त्याच्या युतीमध्ये येणार आहे पुढच्या काळामध्ये.
हं.
तर ह्या काळ संवेदनशील राहू शकतो. फक्त तो कुठे असणार याचं थोडंसं आपल्याला बारकावे बघायला लागतील. कन्या लग्नावरती हे भूमिका झाली आत्ता घटना, तर कन्या राशी गुजरातची रास आहे, अहमदाबादची रास विशेष करून, तर त्याच्यामुळं तिथं ती दुर्घटना आपल्याला बघायला मिळेल. पण कन्या रास पुण्याची पण आहे, तर प्रत्येक ठिकाणी होईल असं नाही आहे. पण आपल्याला त्यातल्या शहरांना आपल्याला हायलाईट करू शकतो, त्या शहराला, त्या स्थळांना आपल्याला सूचना देऊ शकतो आपण.
ओके.